महाविकास आघाडीचे जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार करण पाटील यांच्या प्रचाराला वेग आला असून आज रविवार रोजी जळगाव शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. राजमालती नगर, दूध फेडरेशन परिसर, इंद्रप्रस्थ नगर, श्री लक्ष्मी नगर, छत्रपती शिवाजीनगर, गेंदालाल मिल आदी भागातून ही प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद लाभला असून नागरिकांचा लाभलेला प्रतिसाद पाहून ही प्रचार रॅली विजयी रॅलीच वाटत होती. नागरिकांनी ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि घराघरांवरून फुलांची उधळण आणि करणदादा पाटील यांचा विजय असोच्या घोषणा देत करण पाटील यांचे स्वागत केले. या रॅलीत जळगावच्या माजी महापौर जयश्री महाजन, माजी महापौर तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू बंगाडे, महानगर प्रमुख शरद तायडे, प्रशांत सुराडकर, गणेश गायकवाड, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस नामदेव चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पाटील, अशोक लाडवंजारी, मंगला पाटील, वाल्मिक पाटील, मुकुंद सपकाडे, सागर सपके, सुनील माडी, पार्वता भिल, प्राध्यापक अस्मिता पाटील, अमृता नेरकर, दीपक माने यांची यावेळी उपस्थिती होती.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.